बोले, हम भागने वालों में से नहीं, भगाने वाले लोग हैं हम. अशी शिवसेना आहे आपली, अशी शिवसेना आहे. आणि म्हणून आता पूर परिस्थिती आहे. या पूर परिस्थितीत देखील कोकणामध्ये देखील काही प्रमाणामध्ये नुकसान झालं, परंतु मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. म्हणून झालेला दसरा मेळाव्याला तुमच्या एकनाथ शिंदेने सांगितलं, पूरग्रस्त परिस्थितीमध्ये जे संकट काळात आपले शेतकरी अडकलेत त्यांच्या मदतीला तुम्ही तिकडे थांबा, तुम्ही दसरा मेळाव्याला इकडे येऊ नका, त्यांचा दसराही नीट झाला पाहिजे. म्हणून आपण फक्त बोललो नाही तर सगळं साहित्य पाठवलं, जीवनावश्यक वस्तू पाठवल्या, कपडे पाठवले, भांडी कुंडी पाठवली, सगळं पाठवलं. आणि आपल्या लोकांनी त्यांच्या घरातला चिखल साफ केला, माती साफ केली, जी जी काही मदत करायची करता येईल तेवढी सगळी मदत केली. हा शिवसैनिक आहे, ही शिवसेना आहे. आणि त्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही असा शब्द मी दसरा मेळाव्यात दिला होता, त्याप्रमाणे तो शब्द पाळला. मुख्यमंत्री स्वतः, मी आणि अजितदादा आम्ही निर्णय घेतला, दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यामध्ये हे नुकसान भरपाईचे पैसे गेले पाहिजे. त्याप्रमाणे निर्णय घेऊन 32,000 कोटीचं पॅकेज आपण जाहीर केलं. ही शिवसेना आहे, ही महायुती आहे, हे आपलं सरकार आहे. हे सर्वसामान्य लोकांच्या मदतीला धावून जाणारं सरकार, सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो ते हे सरकार. मी मुख्यमंत्री असताना अनेक लोकांनी सांगितलं काय काय केलं, काय काय केलं. अरे बाबा, ती माझी जबाबदारीच होती, कारण हा देणारा एकनाथ शिंदे आहे, घेणारा नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून तुमच्याकडे तर 1800 कोटी का आणखी किती मोठे प्रकल्प झाले. आता तुम्ही सगळे आकडे सांगताय योगेश, आता हे नवीन सगळे लोक आलेले आहेत, आता त्यांची आकडेपूर्ती खाण्यापूर्ती करायला लागेल आणि त्यामुळे सिंधुदुर्गावर देखील अन्याय होणार नाही. सिंधुदुर्गाला देखील, बाजूच्या जिल्ह्याला देखील भरीव निधी विकासासाठी मिळेल, हा शब्द या ठिकाणी मी देतो. रत्नागिरीमध्ये मी जेव्हा जेव्हा आलो तेव्हा तेव्हा मी मला आता दाखवलं मला मेडिकल कॉलेज, ती प्रशासकीय इमारत, ते रस्त्याचे पैसे, सगळं. तेव्हा नगरविकास मंत्री होतो मी, परंतु जेव्हा मुख्यमंत्री झालो त्यावेळेस मला आठवत आहे किती निर्णय घेतले. मग लाडकी बहीण योजना घेतली, लेक लाडकी लखपती योजना घेतली, एसटीमध्ये 50% सवलत योजना घेतली, या ठिकाणी शेतकरी सन्मान योजना घेतली, ज्येष्ठांची योजना घेतली, किती योजना, किती योजना केल्या. आणि म्हणून मगाशी कोणीतरी इथं मला दाखवलं, हे शिवसेना आपल्या दारी.
शिवसेना आपल्या दारी घेऊन आली योजनांची शिदोरी. आपल्या हे आपण केलं ना, ऐराव मॅडम आपल्या माजी तहसीलदार, त्यांनी हे केलंय. आपल्या ज्या योजना आहेत, आता त्याचं आपण उद्घाटन राजन साळवींच्या इथं करून आलो, धर्मवीर आनंद दिघे नागरी सहायता कक्षाचं. म्हणजे या ठिकाणी ज्या योजना आपल्या आहेत त्या योजनांची माहिती देणारी पुस्तिका आहे. कारण योजना अनेक आहेत, परंतु त्या योजना जर माहीत नसतील तर लाभ मिळणार नाही. आणि म्हणून शासन आपल्या दारी हा आपण कार्यक्रम घेतला. लाभ पूर्वी पण होते, लाभार्थी होते, योजनाही होत्या, पण त्या योजनांची माहिती, योजना मिळवण्यासाठी जी काही लागणारी धडपड, कटकट ती लोकांना नको होती. आणि म्हणून आम्ही सरळ सोपा मार्ग काढला, शासन आपल्या दारी. आणि त्याप्रमाणे तुम्हाला मी सांगतो, 5 कोटी लोकांना या महाराष्ट्रातल्या त्याच्यामध्ये फायदा झाला. 5 कोटी लोकांना. हा आकडा छोटा नाहीये. त्यांच्या तालुक्यात जाऊन आम्ही योजना दिल्या. लोक, इतर राज्यातले लोक, मुख्यमंत्री मला विचारायचे, क्या है शासन आपले दारी? मी म्हणालो, हम जो योजना है उनके द्वार तक पहुंचाने का काम सरकार करती है. आणि मग काही राज्यामध्ये देखील आपल्या योजनांचं अनुकरण झालं. लाडकी बहीण योजना देखील काही लोकांनी अनुकरण केलं. लाडकी बहीण योजना जेव्हा सुरू केली तेव्हा विरोधक म्हणाले, हे सब झूट है, चुनावी जुमला है. पण शब्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा होता. आणि म्हणून मी त्यावेळेस कार्यक्रमामध्ये जेव्हा प्रचाराला यायचो तेव्हा माझ्या लाडक्या बहिणींना सांगायचो, जे सावत्र भाऊ, दुष्ट भाऊ तुमच्याकडे येतील तेव्हा मात्र त्यांना त्यांची जागा दाखवा. कारण त्यांनी खोडा घातला होता, कोर्टात गेले होते तुमची योजना बंद करायला. परंतु आम्ही पण खूप विचारपूर्वक नियोजन केलं होतं. आचारसंहितेतले हप्ते देखील जे खात्यामध्ये जमा करून टाकले होते. आणि आमच्या लाडक्या बहिणींनी सांगितल्याप्रमाणे या विरोधक सावत्र दुष्ट भावांना एवढा चांगला जोडा दाखवला की 6, 7, 8, 9 नंबर अपुरा पडला. 232 नंबरचा जोडा दाखवला, 232 आमदार महायुतीचे निवडून आले. 232. आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी 232 लोक निवडून आले नव्हते. विरोधकांना तुम्ही विरोधी पक्ष नेता बनण्या इतकं पण संख्याबळ ठेवलं नाही. आता रोज सांगता विरोधी पक्ष नेता बनवा, विरोधी पक्ष नेता बनवा. अरे विरोधी पक्ष नेता बनायला संख्याबळ पाहिजे, ते आहे का तुमच्याकडे? आणि म्हणून त्यावेळेस लोकसभेमध्ये फेक नॅरेटिव्ह पसरवून जिंकल्या निवडणुका. त्यांना वाटलं आता विधानसभेच्या निवडणुका देखील आम्ही असंच जिंकू. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ सगळं तयार झालं.
सगळ्या वाटाघाटी झाल्या, 5 स्टार हॉटेलचं बुकिंग झालं, परंतु माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांचं सगळं बुकिंग रद्द करून टाकलं आणि त्यांना घरी पाठवून दिलं. आणि म्हणून मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि म्हणून मी सांगतो, कोणी किती अफवा पसरवल्या तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आणि म्हणून जे शासनाने सुरू केलेलं आहे ते बिलकुल या ठिकाणी सुरू राहणार. थोडी काटकसर होती, आता शेतकऱ्यांना देखील जे संकट अनपेक्षित संकट आलं, परंतु त्याच्या मागे सरकार उभं राहिलं, महायुती सरकार उभं राहिलं. आता येताना आपण हे काय आपले 6 रत्न, भारत रत्न 6, त्यांचं पुतळ्यांचं लोकार्पण आपण केलं. ऑटोमोबाईलच्या स्क्रॅपमधून ते उभं केलंय. किती मोठी संकल्पना. आणि आपल्या कोकणातली ती भारतरत्न आहे, 6 भारतरत्न, त्याचं देखील लोकार्पण झालं. आणि म्हणून आज इथं आल्यानंतर आनंद झाला की आपण सगळेजण कामाला लागलेला आहात. तुमचा उत्साह पाहिला. या ठिकाणी मी तुमचा मूड बघायला आलो होतो, परंतु तुमचा उत्साह आणि जोश एवढा आहे की कोणी काही केलं तरी सुद्धा या रत्नागिरी जिल्हा परिषदेवर महायुतीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. आणि म्हणून शिवसेनेचा भगवा दिमाखात फडकवत ठेवण्याचं काम कोकणाने केलेलं आहे. ज्यांनी कोकणामध्ये विशेषतः या ठिकाणी शिवसेना वाढवली, रत्नागिरीमध्ये, सिंधुदुर्गामध्ये रामदासभाई असतील, उदय सामंत, किरण सामंत, योगेश कदम, राजन साळवी, हे सगळे लोक आहे. राणे साहेब, केसरकर साहेब, निलेश राणे पण आहेत आणि सर्व मंडळी जी आपली आहे, माजी आमदार, सगळे लोक यांनी शिवसेना वाढवण्याचं काम केलं. आजही रामदासभाई प्रत्येकाला सांगत असतात, 65 TMC पाणी आपल्याला मिळालं पाहिजे, या कोकणाचा विकास झाला पाहिजे. आता त्यांची पुढची पिढी पण इथं आहे बसलेली, कदम कदम बढाये जा. आणि म्हणून योगेश देखील 5 खाती राज्यमंत्री म्हणून त्याचे सातो सांभाळतोय. उदय सामंत उद्योग मंत्री आहेत. आणि म्हणून या कोकणामध्ये, या रत्नागिरीमध्ये, सिंधुदुर्गामध्ये देखील उदयजी, तुम्ही केसरकर साहेब तर आहेतच तिकडे, निलेश आहे, आणि तुम्ही देखील तिकडं जवळ आहे ना बाउंड्री, त्यामुळे तुम्ही तिकडचं पण जर लक्षात ठेवत जा. म्हणजे रत्नागिरीत आहेत आणि म्हणून या संपूर्ण जे आहे रत्नागिरीतले प्रत्येक निवडणूक आपल्याला जिंकायची आहे. गणेश भक्तांसाठी आपण मुंबई कोकण खास रोरो सेवा सुरू केली होती, माहिती आहे ना? आता महाविघाडीसाठी येत्या निवडणुकीमध्ये तुम्हाला गोगो सेवा सुरू करायची आहे. गोगो सेवा, गोगो म्हणजे जावा आपल्या घरात आणि घरी बसलेल्या लोकांना लोक घरीच बसवतात. काम करणाऱ्या लोकांना लोक मतं देतात. काम करणारे लोक, अगदी ग्रासरूटला जाणारे लोक, फील्डवर काम करणारे लोक, फेसबुक लाईव्ह लोकांना चालत नाही, लोकांना थेट भेट हवी असते. आणि म्हणून 2.5 वर्ष जे आपण काम केलं ते आपल्या समोर आहे. आणि म्हणून पराभवाच्या खात्रीने विरोधकांच्या नाकातोंडात पाणी गेलेलं आहे आणि त्यामुळे ते रोज निवडणूक आयोगाकडे जात आहेत, निवडणूक आयोगाकडे काय काय आरोप करतायत. आणि म्हणून आरोप करता तुम्ही, जेव्हा तुम्ही जिंकले लोकसभेला तेव्हा तुम्ही आरोप केला नाही, विधानसभेला हरल्यावर आरोप केला. तुम्ही इतर राज्यात जेव्हा जिंकता तेव्हा आरोप करत नाही, परंतु जेव्हा हरता तेव्हा आरोप करता. मग ईव्हीएमवर आरोप करतात, निवडणूक आयोगावर आरोप करतात, कोर्टालाही सल्ला देतात, सगळं करू शकतात ते. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हा रडीचा डाव आहे, कारण जिंकल्यानंतर सगळं चांगलं असतं, हरल्यानंतर रडीचा डाव खेळता. आणि म्हणून एक म्हण आहे ती सांगतो, इज्जत गेली गावाची आणि मग आठवण आली भावाची. ही म्हण आहे ना. आता काय फायदा आहे, झालं सगळं आता. आणि म्हणून कुणाला लागू पडते ती काय मी सांगत नाही. आणि म्हणून शिवसेनेचा बाळासाहेबांचा मावळा कधी रडताना असा पाहिलाय का? रडीचा डाव खेळताना पाहिलाय? रडणारा नाही, लढणारा आहे, लढणारा. आणि म्हणून 2022 ला या राज्यातल्या महाराष्ट्रातल्या जनतेला जे अपेक्षित होतं ते आम्ही करून दाखवलं. या सर्वसामान्य लोकांच्या मनातलं सरकार आणलं आणि महायुतीचं सरकार या ठिकाणी आलं आणि 2.5 वर्ष काम आपण केलं. आज दुसरी इनिंग सुरू आहे. देवेंद्रजी, आम्ही टीम म्हणून काम करतोय. काम सोपं नव्हतं, काम कठीण होतं, परंतु सोपी कामं तर सगळे करतात, पण कठीण कामं करणारे कमी असतात आणि धाडस त्याला लागतं, त्याला वाघाचं काळीज लागतं. आणि ते बाळासाहेबांच्या कार्यकर्त्यांनी दाखवून दिलं, आनंद दिघे साहेबांच्या कार्यकर्त्यांनी दाखवून दिलं आणि लोकांनी स्वीकारलं.
महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने स्वीकारलं आणि 80 जागा आपण लढवल्या आणि तुमच्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने 60 जागा जिंकल्या, 60 जागा जिंकल्या. म्हणून बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन चाललोय आपण, आनंद दिघे साहेबांचे विचार घेऊन आपण पुढे चाललोय. आणि म्हणून जनसामान्यांमध्ये एक शिवसेना जी आहे, एक मनामनामध्ये, लोकांच्या मनामनामध्ये रुजवण्याचं काम तुम्ही केलंय. आणि म्हणूनच या ठिकाणी मी आपल्याला मनापासून धन्यवाद द्यायला आलोय. फेक नरेटिव्ह पसरवतील त्याच्यावर बिलकुल जाऊ नका. आपण आपल्या कामावर, आपल्या ताकदीवर आपल्याला जिंकायचं आहे. खुर्चीचा अजेंडा आपला नाही. एका खुर्चीसाठी, एका सत्तेसाठी सगळं गमावलं, काय मिळवलं? सगळे शिवसैनिक, सगळे तोला मोलाचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी गमावले. परंतु आपली लढाई खुर्चीसाठी नाही, आपला अजेंडा खुर्चीसाठी नाही. ज्या लोकांनी आपल्याला खुर्चीवर बसवलंय त्या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवणं हा आपला अजेंडा आहे, त्यांच्या समस्या सोडवणं हा आपला अजेंडा आहे. मला काय मिळालं, किती प्रॉपर्टी कमावली, किती संपत्ती कमावली, यापेक्षा किती माणसं कमावली, किती माणसांचं प्रेम कमावलं हे महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे. आणि म्हणून शिवसेना हा एक परिवार आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की ही निवडणूक जी आहे, ही निवडणूक आपल्याला खात्री आहे, परंतु खात्री असली तरी सुद्धा विरोधक कमजोर असला तरी सुद्धा तो कपटी आहे, दगाबाज आहे, याच्यावर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. आणि म्हणून आपल्याला सावध राहायचं आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की जो ॲप तयार केलेला आहे, ॲपचं काय प्रशिक्षण झालं, ॲप जो तयार केलेला आहे ते अतिशय महत्वाचं आहे. निवडणुकीमध्ये मतदार याद्यांवर लक्ष ठेवण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून ॲप प्रमाणे आपण जर काम केलं तर मला वाटतं प्रत्येक मतदार यादीमध्ये जो हक्काचा मतदार वंचित राहणार नाही आणि नको असलेला मतदार ते यादीत राहणार नाही. त्यामुळे यादी अप टू डेट होईल आणि यादी जी लोक राहतात त्याच लोकांची नावं राहतील. आणि म्हणून ॲपला देखील GPS tracker लावलेला आहे आपण. त्यामुळे आपल्याला मला वाटतं गावाकडे इकडे सोपं आहे, तसं काय अवघड काम नाही आहे. आणि म्हणून जी ॲप जो आहे त्याच्यावर आपल्याला काम केलं पाहिजे. आणि म्हणून निवडणुकीमध्ये या प्रत्येक मताला महत्व आहे. हा माझा तो माझा नाही, हा आवडता तो नावडता असं होता कामा नये. बूथप्रमुख आज गटप्रमुख आले त्याच्यामध्ये ना, गटप्रमुख आणि बूथप्रमुख जे आहेत यांची फक्त तुम्हाला आठवण निवडणुकीपुरती येता कामा नये, कायमस्वरूपी आली पाहिजे. निवडणुका आल्या की त्यांची फक्त आठवण करायची नाही.
कारण शेवटी निवडून देणारा हाच आपला कार्यकर्ता आहे. माझ्या सकट आपल्या सगळ्यांना निवडून देणारा हाच कार्यकर्ता आहे. कारण लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण किती इच्छा असली तरी मतदारापर्यंत जाऊ शकत नाही, पोचू शकत नाही. हाच कार्यकर्ता आपलं ब्रँडिंग करतो, हाच आपलं मार्केटिंग करतो आणि आपल्याला निवडून आणतो. आणि म्हणून जेव्हा तो अडचणीत असेल, संकटात असेल, त्याची एवढीच भावना आणि इच्छा असते की माझ्या मागे माझा नेता उभा राहिला पाहिजे, माझा नेता, माझा पदाधिकारी माझ्या संकटात उभा राहिला पाहिजे, एवढंच आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून मी नेहमीच सांगतो, कार्यकर्त्याला जपा, कार्यकर्त्याला जपा, कार्यकर्त्याच्या मागं उभे राहा. हाच कार्यकर्ता शिवसेना वाढवण्याचं काम, तुम्हाला मोठं करण्याचं काम करत असतो. आणि म्हणून ज्या योजना आपण केलेल्या आहेत, या योजना घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि हे केलं तर आपल्याला, मला वाटतं, जास्ती काय करावं लागणार नाही, एवढं काम आपण महायुतीने करून ठेवलेलं आहे. मला आठवतं, मुख्यमंत्री सहायता योजनेमधून गेल्या मागच्या 2.5 वर्षाच्या माझ्या मुख्यमंत्री पदाच्या अगोदरच्या काळामध्ये मला वाटतं 2-3 कोटी रुपयाचा खर्च केले असतील. 2.5 कोटी रुपये 2.5 वर्षामध्ये तुमच्या एकनाथ शिंदेने 450 कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीमधून खर्च केले. कुणाला किती, कोणाचे 60-70 हजार लोकांचे जीव वाचवण्याचं काम. एकदा कोल्हापूरच्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमामध्ये मी असताना एक मुलगी आली छोटी, त्या मुलीच्या हातामध्ये छोटं बाळ होतं, मुलीच्या हातात छोटं बाळ होतं. मी म्हणालो, काय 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 प्रॉब्लेम आहे का? ती हिंदीमध्ये बोलू लागली, हा इसका नाम दुआ है. बोला दुआ है, अच्छा. बोले आपने मुख्यमंत्री सहायता निधि से पैसे दिए करके इसका ऑपरेशन हो गया, अभी ये इसका नाम इसलिए दुआ रखा है. म्हणून ती वाचली. मुस्लिम मुलगी होती तिथे. जात पात काही न विचार करता आपण मदत केली, सढळ हस्ताने, सढळ हस्ते. आणि म्हणून पुन्हा कुठे कुठे प्रकल्प उभे राहिले ते मलाही माहीत नाही, पण जिथे जेव्हा प्रकल्पाकडे जातो त्यावेळेस लोक सांगतात याला तुम्ही पैसे दिले. आता येताना देखील उदय सामंत यांनी मला सांगितलं बरंचसं, या ही वास्तू झाली आहे, ही वास्तू झाली आहे, ही वास्तू झाली आहे. शेवटी या वास्तू उभ्या करणं, विकास पुढे नेणं, लोकाभिमुख कल्याणकारी योजना राबवणं हेच सरकारचं काम असतं, हेच सरकारचं काम असतं, ते आपण केलं. आणि म्हणून त्या कामाची पोचपावती या झालेल्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या आपल्याला मिळाली आणि भरभरून यश मिळालं. आणि म्हणून आपण जी केलेली मेहनत, तुम्ही दिलेली साथ, यामुळे प्रचंड प्रचंड यश मिळालं. आता बघितलं ना, 9 पैकी 8 लोक आणि एक फक्त 1200 मतांनी आपला पडला, फक्त 1200 मतांनी एक, नाही तर 9 पैकी 9, 100% शिवसेना आली असती, 100%.
हे तुमचं काम आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आज जे शिवसेनेचं जे काम इथं सुरू आहे ते आपल्याला आणखी वाढवायचं आहे. घराघरामध्ये शिवसेना न्यायची आहे, गावागावामध्ये गाव तिथे शिवसेना, घर तिथे शिवसैनिक, सदस्य नोंदणी, सक्रिय सदस्य नोंदणी या ठिकाणी आपल्याला करायची आहे. शिवसेना वाढवण्याचं काम या कोकणामध्ये तुम्ही करताय हे मला माहीत आहे आणि मला अभिमान आहे की हे सर्व व्यासपीठावरचे बसलेले सर्व पदाधिकारी अतिशय ताकदीने पुढे जात आहे, शिवसेनेला पुढे घेऊन जात आहे. आणि म्हणून निवडणुका येतील आणि निवडणुका जातील, परंतु आपली जी काय नाळ आहे, आपली नाळ सर्वसामान्य माणसाशी जुळलेली आहे. आणि म्हणून मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि म्हणून हा पक्ष मालक आणि नोकरांचा नाही, हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे. हे कुटुंब आहे, इथं कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही, आपण सर्व कार्यकर्ते म्हणून पक्ष आहे. आणि म्हणूनच शिवसेना हे कुटुंब आहे, परिवार आहे. आणि म्हणून आपण एकमेकाच्या मागे खंबीरपणे उभं राहण्याचं काम आपल्याला करायचं आहे. कार्यकर्ता जपला पाहिजे, वाढवला पाहिजे, त्याच्या मागे उभं राहिलं पाहिजे, मी नेहमी सांगतो. आणि म्हणून आज कोकणची जी काय प्रगती आहे, आता आपण कोस्टल रोड करतोच आहे, काही ठिकाणी पुलाची कामं सुरू झालेली आहे. आपण जसा नागपूर मुंबई बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग केला, तसाच एक ग्रीनफील्ड आपण करतोय कोकणामध्ये, मुंबई ते सिंधुदुर्गापर्यंत या ठिकाणी एक ग्रीनफील्ड रस्ता, एक सुपर एक्सप्रेस हायवे जो आपण करतोय त्याचा DPR वगैरे झालेला आहे. आणि मला वाटतं तो रस्ता गेम चेंजर ठरेल, कारण आता जो नॅशनल हायवेचं काम आता कुठे कुठे बऱ्यापैकी सुरू आहे, कुठे कुठे थांबलेलं आहे, परंतु हा जो मुंबई पुण्यासारखा एक्सप्रेस हायवे, नागपूर मुंबई सारखा एक्सप्रेस हायवे हा कोकणाला वरदान ठरल्याशिवाय राहणार नाही. आणि या कोकणातला माणूस जो नोकरीसाठी मुंबईकडे जातो, ठाण्याकडे जातो, इतर शहरात जातो, त्याला इथंच रोजगार मिळाला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आपल्या सरकारची आहे. स्थानिक लोकांना रोजगार इथंच मिळाला पाहिजे आणि म्हणून सरकार त्यावर काम करते. कोकणाने भरभरून दिलेला आहे आणि म्हणून या कोकणाला भरभरून देण्याची जबाबदारी शिवसेनेची आणि आमच्या महायुती सरकारची आहे. आणि म्हणून मी एवढंच आपल्याला सांगतो, दिवाळी आलेली आहे, दिवाळी तर आली आहे, पण विरोधक काय फोडतील? लवंग्या फोडतील, पण आपला ॲटम बॉम्ब त्यांना भारी पडेल आणि चारही मुंड्या पडेल ना, <coughs> नक्की पडेल ना. आणि म्हणून आपलं एकच गाव, एक घाव दोन तुकडेवाला काम आहे. आणि बाळासाहेबांनी देखील आपल्याला तेच शिकवलेलं आहे.
आणि म्हणून मगाशी मी म्हटलं, ते प्रॉपर्टीचे वारस असतील, आपण विचारांचे वारस आहोत. आपण भगवा झेंडा दिमागात फडकवत ठेवला आहे, त्यांनी भगव्याचा विचार धुडकावला आहे. हा फरक आहे, हा फरक आहे. आपण कुठली तडजोड भगव्यासाठी आणि बाळासाहेबांच्या विचारामध्ये कधी करत नाही, करणार नाही. आणि म्हणून मी जाता जाता एवढंच सांगतो की तुम्ही शिवसेना वाढवण्याचं काम, शिवसेना घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम करताय, ते अधिक मजबूतीने ज्या ज्या निवडणुका असतील त्या त्या निवडणुका आपल्याला जिंकायच्या आहेत. महायुती म्हणून आपण महायुतीचा भगवा फडकवायचा आहे. या ठिकाणी मगाशी उदय सामंत यांनी सांगितलेलं आहे, या ठिकाणी आपण शपथ घेऊया खऱ्या अर्थाने भगवा फडकवण्याची, विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याची, शिवसेना घराघरात पोहोचवण्याची शपथ घेऊया आणि कोकणचा काया पालट करण्याची शपथ घेऊया. सर्वांनी एकजुटीने या कोकणावर, फक्त इथलं रत्नागिरी नाही ना, सगळीकडे अख्ख्या कोकणावर कामाच्या जोरावर भगवा फडकवण्याचं काम आपण करू. आजपासून संकल्प करूया की येणारी कुठलीही निवडणूक असू द्या, ही निवडणूक आपण जिंकल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं काम करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.